कृष्णा सोलर एनर्जी, आता लावा प्रत्येक घरी सोलर, फक्त आधार कार्ड पॅन कार्डवरून. PM सूर्य घर मुफ्त बिजली योजना अंतर्गत रुपये सबसिडी उपलब्ध. 1 किलो वॅट 30,000 रुपये, 2 किलो वॅट 60,000 रुपये, 3 किलो वॅट 78,000 रुपये. EMI सुविधा उपलब्ध, मात्र 60% वार्षिक व्याज दरावर. 30 वर्ष पॅनल वॉरंटी आणि 10 वर्ष इन्व्हर्टर वॉरंटी. सर्व कंपनीचे पॅनल व इन्व्हर्टर उपलब्ध. काही वर्ष EMI किंवा जीवनभर इलेक्ट्रिक बिल, निर्णय तुमचा. आमचा पत्ता आहे पांढुर्णा चौक, वरुड, तालुका वरुड, जिल्हा अमरावती. अधिक माहितीकरिता संपर्क 7378585545 किंवा 9922101957. ECE India, Polycab solar, Tata power solar, Loom solar, Adani solar, Microtek इत्यादी. एकदरा आमनेर पांधन रस्ता ठेकेदाराचा मनमानी कारभार, बैल पशूचे हाल पाहत शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. वरुड तालुक्यातील एकदरा येथून आमनेरकडे गेलेला पांधन रस्ता 3 वर्षापासून 1 किलोमीटर इतका सुरू असून ठेकेदाराकडून एकदमच मंद गतीने काम सुरू असल्याचे शेतकऱ्यांनी अनेकदा तहसीलदार, बांधकाम विभाग यांना ठेकेदार पालटून देण्याबाबतचे ग्रामपंचायत ठराव, तक्रारी दिल्यात, परंतु शासनाला जागा आली नाही. त्याच ठेकेदाराकडून दिरंगाईचा मनमानी कारभार सुरू असल्याने मोठमोठे दगड रस्त्यावर आणून टाकले. तेव्हापासून काम बंद असल्याने त्या दगडगोट्यानं पायदळ शेतमाल आणण्याकरिता बैलगाडीसुद्धा चालत नाही. अनेक शेतकऱ्यांच्या बैलपशूंचे पाय मुरगळले, अनेक म्हातारे शेतकरी पडले. त्यामुळे या रस्त्याने जाणाऱ्या शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने आता शेतकरी वर्ग संतप्त झालेला आहे. याकडे शासनाने अति तातडीने लक्ष देऊन ठेकेदार पालटून देऊन एकदरा आमनेर पांधन रस्ता लवकरात लवकर पूर्ण करून द्यावा, अन्यथा शेतकऱ्याकडून कमी जास्त झाल्यास याचे जबाबदार शासकीय संबंधित विभाग राहील, अशी संतप्त मागणी एकदरा येथील शेकडो शेतकऱ्यांकडून केल्या जात आहे.
एकदरा पांधन रस्त्याचं काम पुष्कळ 3 वर्षापासून रखडलेलं आहे. ते काम करण्यास ठेकेदार काही तत्पर्य काही दिसत नाही त्याचं. ते आता आम्हाला ठेकेदाराचं बरं वाईट करावं लागेल, कारण की खूप वाकी चालू आहे आमचे. बैल बंडी जात नाही, बैल पाय मुचकले, बैल विका लागून राहिले कमी भावात. शेतीचा माल आणण्यास आम्हाला त्रास होऊन राहिला.
3 वर्षापासून या ठेकेदाराचं तेच चालू आहे. थोडंसं एक ट्रॅक्टर टाकलं का बंद, एक ट्रॅक्टर टाकलं बंद, हे काय आहे हे? तर आम्ही वैतागून आता या ठेकेदाराला काढल्यापरता आम्हाला पर्याय राहिला नाही आहे. रोडवर जर तो आम्हाला दिसला तर आम्ही त्याला काढल्याशिवाय राहणार नाही. याला जबाबदार बांधकाम विभाग राहील, कारण की वारंवार त्याला ग्रामपंचायतचा ठराव देऊन ठेकेदार पलटवण्यास आम्ही काय ते करून राहिलो, पण ठेकेदार काही पलटून बांधकाम विभागाला देऊन नाही राहिले, कारण की ह्या रस्ता 82मध्ये असल्याकारणाने त्याची जबाबदारी 82वर 3 वर्षापासून काय करत आहे हे आम्हाला कास्तकाराला ते इथं येऊन त्या ठेकेदारासमोर आम्हाला तो जर काम करत नसेल तर तसं आम्हाला हे द्या, आम्ही दुसरा ठेकेदार आम्ही आमच्यापाशी जवळ तयार आहे. बोला ना.
अनिदार गोटे कसे चालेल? बैलाचे खूप वाके चालू आहे. बैल असे आमचे समजा वायाच गेले आहे. 15 दिवस झाले असे अनिदार गोटे या रोडवर ह्या ठेकेदारानं टाकून दिले आणि यासमोर जर ह्या 2-3 दिवसात काम नाही झाले तर आम्ही ठेकेदाराला काढण्याची आमची सर्व शेतकऱ्याची तयारी आहे. समोरची जबाबदारी हे तहसीलदारवर आणि ह्या BWD खात्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यावर राहील, कारण आम्ही वेळोवेळी त्यांचे भेटी घेतल्या, ठरावही दिले, पण याच्यावर काहीही ॲक्शन झालं नाही ना ठेकेदार बदलून मिळाला. कारण 3 वर्षापासून हे एकदरा ते आमनेर 1 किलोमीटरचा रस्ता शासनाने मंजूर केला आणि ठेकेदार हा ह्या लखन धानोडला काम करत नाही. बस 2-3 दिवस येते, 1-2 गाड्या टाकते आणि 8 8 8 8 15 15 दिवस काम बंद राहते. ना याच्यावर काही मुरुम टाकला ना काही, तर याची दक्षता तहसीलदार आणि सर्व बांधकाम विभाग याच्यावर राहील. आम्ही शेतकरी यांना विनंती करतो का काय निर्णय घ्यायचा लवकरात लवकर घ्या, कारण आम्ही आमच्या पशुचे हाल पाहून आमच्या डोळ्यात अक्षरशः अश्रू येतात आणि आम्हाला पण जाण्या येण्यास खूप अडचण होत आहे.